Shri Swami Samarth, Jai Shankar. आपण कधी कधी म्हणतो ना की माझा विश्वासघात झाला आहे, याने माझा विश्वासघात केला आहे, याने मला फसवलं आहे. पण त्यावेळेला एक स्वामींची खूप सुंदर अशी शिकवण आहे. स्वामींनी याबद्दल खूप छान एक आपल्याला संदेश दिलेला आहे, त्यांचे विचार आहेत. स्वामी काय म्हणतात बरं? स्वामी म्हणतात इथून पुढे विश्वासघात झाला हा शब्दच विसरून टाका, कारण आज नाही तर उद्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी वेळ येणारच आणि ती वेळ येतेच. ज्याच्यावर आपण जीव ओवाळून विश्वास ठेवतो तोच कधीतरी आपल्या आयुष्यातून निघून जातो. पण मग यात दुःख मानायचं काही कारणच नाही, कारण त्या व्यक्तीने बदल केलाच नाही, फक्त त्याची तुमच्यावर गरज संपली आणि म्हणूनच तो दूर गेला. म्हणजे बाळा, थोडक्यात सांगायचं तर तुमचा वापर तोपर्यंतच होता जोपर्यंत त्यांना तुमची गरज होती, म्हणून ते तुमच्या आयुष्यात होते आणि तुम्ही वेड्यासारखं त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यावर जीव ओवाळून टाकत होते. पण आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुमचं अस्तित्व, तुमची किंमत ती मात्र तुम्हालाच ठरवायची आहे. तुमची जी काही तुमचं अस्तित्व असेल, जो काही तुमचा मान सन्मान असेल तो फक्त स्वतःला आणि स्वतःलाच जपता आला पाहिजे. इतरांकडनं त्याची अपेक्षा तुम्ही करू नका, कारण इतरांकडनं जेव्हा तुम्ही ती अपेक्षा करता आणि ती पूर्ण होत नाही त्यावेळेला तुम्हाला अपेक्षा भंग तर होतोच, पण साहजिकच हे विश्वासघात झाल्याचं दुःखही तुम्हाला पचायला जड जातं. म्हणून कुणाला किती मदत, कुठपर्यंत मदत करायची आहे, आपली गरज कुठपर्यंत आहे हे प्रत्येकाने ओळखायचं आहे आणि प्रत्येकाने आधी स्वतःला तू किंमत द्यायला शिक, आधी स्वतःला ओळख. म्हणजे जग तुला फसवतंय की नाही फसवत, जग तुझा फायदा घेतंय की नाही घेत, ह्या सगळ्या गोष्टी तुला आपसुकच कळेल. आणि हो, विश्वासघात झाला हा शब्दच मुळात तू विसरून जा. बाळा, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तू तुझ्या या स्वामींचं बोट धरलं आहे आणि ह्या स्वामींवरती तू जी श्रद्धा, जो विश्वास दाखवला आहे तो कधीही कमी पडून देऊ नकोस. आपले स्वामी आपल्याला नेहमी त्यांच्या प्रत्येक संदेशातनं आपल्याला घडवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणूनच स्वामींचे विचार आत्मसात करा. स्वामी जे सांगतायत त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल करा. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक असायला हवे. विश्वास आणि श्रद्धा ही आपल्या कर्मावरती पण आणि आपल्या स्वामींवरती पण प्रचंड असायला हवी.
हे सगळं असेल तर आपले स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात. त्यामुळे आधी स्वतःला ओळखा, स्वतःचं अस्तित्व तयार करा. आपणच आपलं अस्तित्व आणि आपली किंमत ठरवायची असते आणि स्वामींवर ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही, कारण स्वामींच्या इथे कधी विश्वासघात होत नाही. त्यामुळे स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.